नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 11 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये फुल गर्दी आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या पण काही जोड्या वगैरे दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला. बाजारामध्ये फुल गर्दी आहे आजचा जो बाजारामध्ये. तर तुम्हाला जोड्यांची काही किमती वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये.
हा, नेमान व्हिडिओ कर.
भाऊ, किती जाती जोडे?
हो.
किती जाती जोडे? दात?
दात सो दात आहेत.
सहा सहा जाती का? तर वा. तर मित्रांनो, फक्त सहा सहा जाती जोडे.
त्यांना बनवलाय ना का भाऊ?
दोघी समान आहे का? वेगवेगळे का ते? सिंगल सिंगल आहे असं आहे का?
हा.
हो हो. ही जोडे का वेगवेगळे?
हा, जोड आहे भाऊ.
जोडे ना पूर्ण? बरं, किती यांची सांगायला किंमत?
हा, जोड आहे. काय नाही सांगायला 81, जवळ आल्यावर करू कमी जास्त.
असं आहे का? तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत 81,000 रुपये.
हा. हा, सांगायला किंमत आहे ती.
तर व्यवहारात आल्या बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हा, सर्व कामाला, अवताला, वखरला, गाड्याला, सर्व कामाला.
सर्व कामाला चालू आहे ना? सर्व गॅरंटी राहणार आहे का?
हा, सर्व गॅरंटी.
तर मित्रांनो, सर्व गॅरंटी राहणार आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला सिंगल घ्यायचं असेल तर सिंगल पण घेऊ शकता तुम्ही. पण 81,000 सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. शेती कामाचे बैल आहे मित्रांनो. काय आपला व्यापार आहे का?
हा, व्यापार बी काय करेल आईचाड शनी मांडव जवळ आईचाड.
कुठले आहे तुम्ही? असं आहे का?
हा.
एकच जोडी का आपल्याकडे आज?
हा, एक जोडी एक दिली.
एक दिली का?
हा, एक एक काय आता.
बरं, नंबर सांगा मग तुमचा.
9359520126.
चालेल. बरं, नाव काय तुमचं?
नितीन धनगर.
नितीन धनगर का? चालेल. बरं, तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, फुल गर्दी आहे बाजारामध्ये. आणि गर्दी कशामुळे तुम्हाला चांगली माहिती आहे मित्रांनो.
किती बाबा किंमत जोडीची? 90,000 रुपये का? तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो.
हा, काय सांगा बाबा?
त्यासना 80,000 रुपये सांगत. तुमले काय देवांचे?
45,000.
काय राहवे? 75,000 रुपये.
50 चालतील.
70,000 रुपये.
50.
70,000 रुपये. एक आणि दोन उतरत नाही आणि खाली हात घालत बी नाही उघड.
तर मित्रांनो, ही जोड 50 पर्यंत मागताय. जबरदस्त अशी गर्दी आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आणि इकडं पण तशीच गर्दी आहे मित्रांनो, फुल गर्दी आहे सध्या बाजारामध्ये. भाऊ, काय म्हणता जोडीची किंमत? 65,000 रुपये का? काय पूर्ण आहे का जोड?
6-6 दे.
फक्त सहा सात जाती का?
एक 4 दे, एक 6 दे.
एक करदाती, एक सहा जाती का? एकच आणली का आज?
हा, मार्केट बंद चालू मुळे एक.
हा, तर मित्रांनो, ते मार्केटचं बंद चालूमुळे त्यांनी एका जोड आणलेली आहे. घरी आहेत ना मग आपल्या?
घरी 12 बैल.
तर बघू शकता मित्रांनो, घरी 12 बैल आहे त्यांच्याकडं. आपलं दोंडाईच्याचे व्यापारी आहे. सध्या आपण दोंडाईच्या बाजाराला ते जमत नाही मित्रांनो आपलं, त्यामुळे आपण इथंच त्यांचा व्हिडिओ बनवून घेतोय. तर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर
लाईव्ह सौदा करले. लाईव्ह सौदा कान नको मारक्या पड्या उत्पादना मला दुसरा जाता ना 72 दुसरा तू शेतकरी कसा कसा उचलावीन मावतावीन इथले गॅरंटी देव.
घरी मग काय फॅमिली मी ना मालक मी राहतो.
अजून गर्दी येते मित्रांनो, चालू आहे पूर्ण जबरदस्त गर्दी आहे बाजारामध्ये. किती किंमत आहे भाऊ जोडीची? 70,000 रुपये का? किती जाती आहे?
4
चार दात आहे का? तर मित्रांनो किती बोलले तुम्ही? 70 का? 70,000. चार चार जाती मित्रांनो, 70,000 रुपये किंमत आहे. कुठले भाऊ आपण? तरवाडा का? तरवाड्याचे का? हां बरोबर. नंबर आहे का तुमचा? बोला.
9764712739.
चालू आहे सर कामाला?
हा, सर्व कामाला चालू आहे.
कामाची गॅरंटी?
फुल आहे.
फुल गॅरंटी राहणार आहे.
हा, फुल आहे.
तर मित्रांनो तरवाड्याची आहे, कामाची पूर्ण गॅरंटी आहे. 70,000 रुपये सांगाल किंमत आहे, फक्त चार चार जाती आहे. याची किती?
30,000. 30,000.
30,000 रुपये. पूर्ण आहे का दादाला? तर मित्रांनो 30,000 रुपये सांगायला किंमत आहे, पूर्ण आहे दादाला. तरवाड्याची आहे. कामाची पूर्ण गॅरंटी आहे याची पण. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोडी घ्यायची असेल किंवा सिंगल घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मित्रांनो. गर्दी बघू शकता बाजारामध्ये, जबरदस्त गर्दी आहे आजच्या जो बाजारामध्ये. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे आज.
हे नाही दादा, नेमकी नाही. हा, पण आपली फुल गॅरंटी आपला दाणे आणि मार्क्या बड्या आणि आपली फुल गॅरंटी नाही.
तुम्ही बोलणं काय नाही, जे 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 काय लावलं याचे सांगा तिच्या 40,000 रुपये दादा.
किती किंमत आहे याची? सांगायला 40,000 रुपये का?
हा 40.
किती जाती हा?
आता का कर्जात करून राहिला. हा, कर्जात बडा कामाला चालू आहे एकदम गरीब.
करतात करू राहिला का? सर्व कामाला चालू आहे आणि एकदम गरीब आहे
दाखला पोरे पोरे बांधू कोणी बी बांधू बाई माणूस कोण.
असं आहे का? बरं बरं.
हा.
आपण शेतकरी का?
हा, शेतकरी दादा.
कुठले तुम्ही?
न्याडो.
आपले न्याळोत का?
हा हा, बिलाडी जोडलं न्याडो.
बरं बरं. बिलाडी जवळचे नाडोत का?
हा, नाही या एक
बरं. तर मित्रांनो आपला न्याळोतचे सिंगल आणलेला आहे. करदात आहे मित्रांनो, एकदम गरीब आहे, सर्व कामाला चालू आहे. बरोबर. 40,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग 40 कमी जास्त होऊन जाईल ना दादा.
बरं बरं. नंबर सांगा मग तुमचा.
सांगतो बघा.
9699255981.
कामाची गॅरंटी राहील ना तुमच्या?
बडी फुल गॅरंटी. वापस बी गेला, गरीबी गेला ना तरी बी आपण देऊन देऊ त्यांना.
असं आहे का? अरे वा, चालेल चालेल.
हा, गरीबी आला तर देऊ.
तर मित्रांनो जर तुम्हाला बैल घ्यायचा असेल तर त्यांच्या घरी पण गेली मित्रांनो न्याळोत.
हा, न्याडो न्याडो. हा, न्याडो
नाव काय तुमचं?
पिंटू धनगर.
पिंटू धनगरे का?
हा, धनगर.
चालेल चालेल. तर मित्रांनो त्यांचं नाव पिंटू धनगरे, न्याडोला राहता. मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल, बाजारात यायचं जमलं नसेल तर त्यांच्या घरी पण तुम्ही जाऊ शकता. चालेल. तर बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे एकच नंबर गर्दी आज बाजारामध्ये. काका किती किंमत सांगायला जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये का?
हो.
हे किती दाती आहे?
हा.
सहा सहा दाती का?
हो.
एकदम गरीब आहे का?
एकदम गरीब, काहीच नाही,
मारायला येत नाही काहीच नाही. आणि कामाला सर्व चालू आहे?
सर्व कामं चालू, फक्त लोखंडा टिकेल नाही,
सर्व कामाला चालू असणार आहे. फक्त लोखंडे आपण चुकलेलं नाही का?
टिकेलच नाही.
बरं बरं बरोबर. कुठले काका तुम्ही?
आम्ही चिसगाव दंडाणा.
चिचगाव दंडाण्याचे का? शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी का? बरं बरं. नंबर आहे का तुमचा?
हाय.
बोला बरं.
8698053344.
फायनल किती लावले जोड?
21
1.20ला आपल्याला देऊन टाकायची.
देऊन टाकायचे.
बरं बरं. तर मित्रांनो 1.20ला देऊन टाकायची जोडी. जर कोणाला घ्यायची असेल, मोठ्या मापाची जोड आहे आणि चांगल्या क्वालिटी जोडी मित्रांनो, गरीब आहे जोड, तर घेऊ शकता तुम्ही.
एकदम गरीब आहे, गॅरंटी.
एकदम गॅरंटी, फुल गॅरंटीचा माल आहे मित्रांनो. तर चालेल बरं. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो आज. काका हे किती दाती?
हे सहा सहा जाते.
फक्त सहा सहा दाती का? चालू आहे सर्व कामाला.
सर्व कामाला चालू,
तर मित्रांनो सहा सहा दाती, चिसगाव दंडाण्याचे व्यापारी मित्रांनो. नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला 2-3 जोड्या नेहमी पाहायला भेटतील, कामाच्या जोड्या. चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला चालू.
सर्व कामाला चालू. काय किंमत हिची?
त्यांचे 70,000 सांगितले.
70,000 आपण सांगताय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हा हा, 2-4 हजार चॅनलला मार्फत.
2-4 हजार इकडे तिकडे होऊन जाईल जर चॅनलतर्फे घेतली तर जोडे.
हो.
बरं बरं. तुमचा नंबर सांगा बरं.
9860165179.
नाव तुमचं?
मोतीराम पाटील.
मोतीराम पाटील. घरी आहेत का जोड्या आपल्या अजून?
हा, दोन जोड्या आहेत,
2 जोड्या अजून आहेत. अशा का याच्यापेक्षा मोठ्या आहे?
मोठे आहेत त्याचे.
मोठ्या जोड्या आहे का? बरं. तर मित्रांनो जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर काकांशी संपर्क करू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय.
आज ना पुन्हा बराच पुन्हा घरपर्यंत पोहोची आले ना ते.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.